श्री गुरुचरित्र इसवी सनाच्या चौदाव्या शतकात श्रीनृसिंह सरस्वती यांचे दिव्य व अद्भुत चरित्र विवरण करणारा हा ग्रंथ श्रीगुरूंच्या शिष्य परंपरेतील श्री सरस्वती गंगाधर यांनी पंधराव्या शतकात लिहिला श्री गुरुचरित्र हा ग्रंथ, ग्रंथ अत्यंत प्रसादिक आहे संकल्पपूर्तीसाठी श्री गुरुचरित्र वाचनाची पद्धती आहे त्याप्रमाणेच वाचन पारायण व्हावे स्वतः गुरुचरित्रकार म्हणतात ह्या ग्रंथाला पवित्र वेद समजतात म्हणून या ग्रंथाचे पारायण कठोर नियमाने करावे याचे नियम या ग्रंथातच दिलेले आहेत हा ग्रंथ सात दिवसांच्या सप्ताहातच किंवा तीन दिवसातच पूर्ण करावा असा नियम आहे श्री गुरुचरित्र सात दिवसात वाचायचे असल्यास दर दिवशी वाचण्यासाठी असलेल्या त्रेपन्न अध्याय पोथीतील कळम असा आहे सप्ताह पद्धती एकला दिवस एक ते नऊ अध्याय दुसरा दिवस दहा ते एकवीस अध्याय तिसरा दिवस बावीस ते एकोणतीस अध्याय चौथा दिवस तीस ते पस्तीस अध्याय पाचवा दिवस छत्तीस ते अडतीस अध्याय सहावा दिवस एकोणचाळीस ते त्रेचाळीस अध्याय सातवा दिवस चौवेचाळीस ते त्रेपन्न अध्याय श्री गुरुचरित्र वाचनासाठी उत्तरेस किंवा पूर्वेस तोंड करून बसावे वाचन सुरू असताना अखंड दीप असावा सप्ताह सुरुवातीपासून संपेपर्यंत तुपाचा दिवा असावा श्री गुरुचरित्र तीन दिवसात वाचायचे असेल तर पहिल्या दिवशी चोवीस पूर्ण दुसऱ्या दिवशी सदतीस पूर्ण व तिसऱ्या दिवशी त्रेपन्न पूर्ण असा क्रम ठेवावा एका दिवसात समग्र श्रीगुरुचरित्र वाचणारेही साधक आहेत पोथी वाचताना गुरुवारी मृतसंजीवनीचे अध्याय वाचू नये सर्वसाधारणपणे श्रीगुरुचरित्र वाचनाचा प्रारंभ शनिवारी करून शुक्रवारी समाप्ती करावी कारण शुक्रवार हा श्रीपाद श्रीवल्लभ यांचा निजानंद गमनाचा दिवस असतो अन्यथा भक्तिभावाने केव्हाही वाचाले तरी हरकत नसते मुहूर्त वार बघण्याची गरज नसते मात्र पोथी वाचताना सोळे जरूर पाळावेत सप्ताहाच्या सात दिवसाचा व्रतस्थपणा पदरात पडण्यासाठी समाराधना आठवे दिवशी करणे योग्य अंतःकरण असता पवित्र सदाकाळ वाचावे गुरुचरित्र अंतर्बाह्य शुचिरभूतता राखून ह्या ग्रंथाचे वाचन करावे वैविध्यपूर्ण अशा संकल्पपूर्तेसाठी गुरुचरित्र सप्ताह वाचनाचे अनुष्ठान निश्चित फलदायी ठरते असा अनेक वाचकांचा व वा साधकांचा अनुभव आहे ह्या दृष्टीने अनुष्ठानाच्या कालात पाळावयाचे सामान्य संकेत व नियम पुढील प्रमाणे आहेत सप्ताह करण्यासाठी एकांत स्थळ निवडावे वाचनासाठी ठराविक वेळ ठराविक दिशा व ठराविक जागाच असावी कोणत्याही कारणास्तव ह्यात बदल होऊ देऊ नये वाचनासाठी नेहमी दत्तमूर्तीसमोर पूर्वाभिमुख व उत्तलाभिमुखच बसावे दत्तमूर्ती नसल्यास पाटावर संपूर्ण अक्षता ठेवून त्यावर सुपारी ठेवावी आणि तिथे महाराजांचे आवाहन करावे सोबत आपल्या उजव्या बाजूला एक रिक्त आसनही आंथरून ठेवावे सप्ताह वाचनापूर्वी विधियुक्त संकल्प सोडावा सप्ताह कालात ब्रह्मचर्याचे पालन व्हावे वाचन शुचिरभूतपणाने व वा सोहळ्यानेच करावे वाचन हे नेहमी एका लयीत शांत व सुस्पष्ट असे असावे उरखण्याच्या दृष्टीने उच्चारभ्रष्टता होऊ नये चित्त अक्षरांतून व्यक्त होणाऱ्या अर्थाकडे असावे वाचनाच्या काळात मध्येच आसनावरून उठू नये किंवा दुसऱ्याशी बोलू नये सप्ताहात केवळ हविशांना घ्यावे हविशांन म्हणजे दूध भात मीठ तिखट आंबट दही ताक वर्ज्य साखर घ्यावी गुळ घेऊ नये गव्हाची पोळी तूप साखर घेता येते सप्ताहाचे सात दिवस नित्य प्रातकाळी काकड आरती संध्याकाळी प्रदोष आरती व रात्री शेजारती करावी दुपारच्या महापूजेत पोथीची पूजा करताना शक्य असेल तर महानैवेद्यात घेवड्याची भाजी असावी रात्री देवाच्या सन्निधच चटईवर अथवा पांढऱ्या धाबळीवर झोपावे जो झोपताना डाव्या कुशीवर झोपावे म्हणजे संकल्पपूर्तीचा दृष्टीने संदेश ऐकू येतात असा श्रद्धेने अनुष्ठान करणाऱ्यांचा अनुभव आहे सप्ताह पूर्ण झाल्यानंतर सातव्या दिवशी शक्य तर आठव्या दिवशी सुपारीतून श्री दत्तात्रेयांचे विसर्जन करावे आणि नैवेद्य आरत्या करून भोजनास सवाष्ण ब्राह्मण सांगून सांगता करावी महानैवेद्यात शक्यतो घेवड्याची भाजी असावी विशिष्ट संकल्पांच्या पूर्तीसाठी श्रीगुरुचरित सप्ताह वाचनाचे अनुष्ठान निश्चित फलदायी ठरते